राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे लोकसभेचे उमेदवार निश्चित झाले असून माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांच्यासाठी सोडून पवारांनी अर्धी लढाई जिंकल्याचं मानलं जात आहे. एकीकडे भाजप उमेदवारीविषयी असणारी नाराजी आणि मतदारसंघातील सामाजिक समीकरण साधलं गेल्यास जानकर यांच्यासाठी दिल्ली दूर नसणार आहे. पण त्यासाठी जानकरांना mohite patil यांच्याशी यशस्वी शिष्टाई करावी लागणार आहे. जानकरांना आपल्या बाजूनं वळवून पवारांनी एकाच वेळी 3 मतदारसंघासाठी बेरजेचे राजकारण केल्याचं मानलं जात आहे. शिवाय जानकरांच्या पक्षाची राज्यभरातील ताकदही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या कामी येणार आहे. madha lok sabha मतदारसंघ हा 2009 मध्ये अस्तित्वात आला. माढ्याची पहिली निवडणूक ही ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी लढवली आणि ते तब्बल 3,14,459 मताधिक्यांनी निवडून आले होते. या निवडणुकीत पवार यांच्या विरोधात भाजपचे सुभाष देशमुख आणि रासपचे महादेव जानकर यांनी निवडणूक लढवली होती. जानकर त्यावेळी राजकारणात नवखे होते, तरीही त्यांनी माढ्यातून तब्बल 98,946 मतं घेतली होती. भाजप उमेदवार देशमुख यांची ताकद, पक्ष संघटनेचे बळ लक्षात घेता जानकरांची मतं उल्लेखनीय होती. लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत संपूर्ण राज्याप्रमाणे माढ्यातही उलटफेर झाला होता. ज्या भाजपाच्या विरोधात दोन हात केलेले विजयसिंह मोहिते-पाटील आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह यांनी भाजपशी घरोबा केला होता. त्यावेळी हक्काच्या मतदारसंघात mohite patil यांना डावलण्यात आलं. त्या निवडणुकीत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांच्यात तुल्यबळ लढत झाली. पण मोदी लाटेचा फायदा घेत निंबाळकर हे 85,764 मताधिक्यांनी निवडून आले. सध्या माढ्याच्या उमेदवारीवरून भाजप आणि महायुतीमध्ये खडाखडी झालेली आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला अकलूजच्या mohite patil यांच्या फलटणच्या निंबाळकर यांनी कडाडून विरोध केलाय. त्यामुळे mohite patil यांनी बंडाचे निशाण जवळपास फडकवल्यात जमा करण्यासाठी खासदारकीसाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते-पाटील हे गाठीभेटीच्या माध्यमातून प्रचाराला गुंतले आहेत. mohite patil आणि रामराजे यांच्याकडून निंबाळकरांना कडाडून विरोध आहे आणि ग्राउंड रियालिटी ही वेगळी आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला माढ्याचं रणांगण सोपं नाही. sharad pawar यांनी नेमकं हेच हेरलं आणि मतदारसंघातील सामाजिक समीकरण सद्यस्थितीत जानकरांच्या रूपानं माइंड गेम खेळलाय. जानकर यांनी पवारांच्या विरोधात तब्बल लाखभर मतं घेतली होती. आता निंबाळकर यांच्याविषयी असलेली नाराजी, मोदी सरकारच्या धोरणांवर नाराज असलेले शेतकरी आणि मतदारसंघातील धनगर समाजाची मतं ही जानकर यांची जमेची बाजू आहे. दुसरीकडे खुद्द mohite patil आणि समर्थकांची मतं या मतदारसंघात लक्षणीय आहेत. त्यामुळे mohite patil यांनी माघार घेऊन शांत राहण्याचं धोरण स्वीकारलं तरी ते जानकर यांच्या पथ्यावर पडणार आहे.
फलटणच्या रामराजेंची ताकदही भाजपाला दुर्लक्ष करून चालणार नाही. आमदार महादेव जानकर यांनी दोनच दिवसांपूर्वी अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर जाऊन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते-पाटील यांची भेट घेतली होती. त्या भेटीत लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात साहजिकच चर्चा झाली असणार. जानकर यांना mohite patil यांचे मन वळवण्यात यश आलं तर जानकर यांच्यासाठी ती मोठी जमेची बाजू असू शकते. पण mohite patil थांबवणार आणि माढ्यातून लढणार का याची उत्सुकता असणार आहे. lok sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.